आजच्या गोष्टीचे नाव आहे जादूची कांडी. एक लहानस गाव होत. त्या गावात एक गरीब मुलगा रम्या राहत होता. त्याला खूप काही शिकायचं होतं, पण त्याच्याकडे पैसे नव्हते. एके दिवशी त्याला गावातील एका म्हाताऱ्या माणसाने एक जादूची कांडी दिली. म्हातारा म्हणाला, ही कांडी तुला सर्व काही मिळवून देईल, पण तिचा उपयोग चांगल्या कामांसाठीच कर. रम्या खूप आनंदी झाला. त्याने कांडीला हातात घेतलं आणि म्हणाला, मला भरपूर पैसे मिळू दे. काही क्षणांतच त्याच्याजवळ खूप पैसे आले. रम्या आनंदात होता, पण नंतर तो विचार करू लागला की एवढे पैसे मिळवून त्याला खरं समाधान मिळालं का? तो दुसऱ्या दिवशी शाळेत गेला. त्याला आठवलं की शिक्षण हेच खरे धन आहे. त्याने जादूच्या कांडीचा उपयोग करून खूप शिकायचं ठरवलं. कांडीने त्याला पुस्तके, शिक्षक आणि ज्ञान मिळवून दिलं. आता तो शहाणा झाला आणि गावातील इतर लोकांनाही शिकवू लागला. अखेरीस रम्याला कळलं की खरी जादू कांडीमध्ये नसून आपल्या मेहनतीत आणि चांगल्या विचारांमध्ये आहे. कांडीने फक्त त्याला योग्य दिशा दाखवली होती. तात्पर्य, जादूची कांडी असो वा नसो, खरे यश आपल्या विचारांमध्ये आणि कष्टांमध्ये असते. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.